घातला सामान्य.
दिसालय काय काय?
मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आम्ही पोहोचलो येडूर येथे आणि इथं साप आहे म्हणत आहे तेथील पोरं.
ए आयफोन थांब माणूस.
कोणत्या जातीचा साप मिळतोय बघू. आमचे सर्पमित्र आता व्यवस्थितरित्या त्याला पकडतील. मित्रांनो, या फरशीच्या खाली आहे म्हणत आहे साप, बघू शकताय. नाग साप आहे, भरपूरच विषारी असा साप इथं घरामध्ये जाऊन बसलेला होता आणि आमचे सर्पमित्र त्याला आता व्यवस्थित पकडतील, बघू शकताय तुम्ही.
सावकाश सावकाश सावकाश.
ಇಲ್ಲಿ ಹೊರಗೆ ತಗೋರಿ ಅಣ್ಣ, ಅಲ್ಲಿ ಹೊರಗೆ.
मित्रांनो, घरामधील चूल आहे, या चुलीच्या आतमध्ये साप बसलेला होता, बघू शकताय तुम्ही.
हो रे. हिरवात गपरे
आणि आमचे सर्पमित्र आता व्यवस्थितरित्या त्याला पकडतील, बघू शकताय तुम्ही.
बोल की.
मित्रांनो, बघू शकताय, नाग साप आहे, भरपूरच विषारी असा हा साप आहे, बघू शकताय तुम्ही. आणि आमचे सर्पमित्र त्याला आता व्यवस्थितरित्या हँडल करतील.
घातला सामान्य.
नाग साप आहे, बघू शकताय तुम्ही. आणि कसं फणी काढून बसलाय बघा.
ए गप.
आता हा साप आमच्यापासून धोका वाटत आहे, त्या कारणाने हा असं फणकारत आहे. स्वतःच्या संरक्षणासाठी हा साप असा फणी काढून बसलेला आहे. त्याला वाटत आहे की आमच्यापासून काहीतरी धोका आहे, त्या कारणाने हा साप असं फणी काढून उभारत आहे.
दर्गा कसा आहे दर्गा?
आणि तुम्हाला इशारा करत आहे की पुढे येऊ नका, पुढे आला तर माझ्यापासून तुम्हाला धोका आहे. त्या प्रकारे हा सांगण्याचा प्रयत्न करत आहे साप.
ನಮಸ್ಕಾರ ರೀ ದೇವ್ರ, ನಾ ನಿಮ್ಮ ಮಯೂರ. ಇಲ್ಲಿ
साप जेणेकरून आपण कुणाला चावत नाही. आता त्याला वाटत आहे की त्याला धोका वाटत आहे म्हणताना तो साप असं फणी मारण्याचा प्रयत्न करत आहे. आणि कुठं पण झालं तर स्वतःहून तुम्ही चाललाय आणि येऊन साप चावतोय असं काहीच नाही. तुमचा चुकून कुठं पाय पडला किंवा कुठं तर काहीतरी काढत असताना त्याला हात लागला तर साप तो तुम्हासनी दंश करतो.
आणि त्याला आता डब्यामध्ये आमचे सर्पमित्र व्यवस्थितरीती पॅक करतील, बघू शकताय तुम्ही. आमच्याकडे आढळून येणारा नाग साप भरपूरच विषारी आहे आणि तीन साप आमच्याकडे विषारी आढळून येतात. एक नाग आणि एक घोणस आणि एक मण्यार ह्या जातीचे तीन विषारी साप आमच्याकडे आढळून येतात. ह्या सापापासून सावधान राहावं लागेल.
ನಡಿ ನಡಿ. ಅದ ನಿನ್ ಮುಗಳ ಹೋಗ್ತಿದ್ದಿ ಬಿಡ್ಲ ಏನ? ಆಯ್ತಾ ಎಂತದ?
आणि ह्याच प्रकारे आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आमचा चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि हा साप आम्ही व्यवस्थितरीती पकडून थोड्याच वेळानंतर ह्याला सुरक्षित त्याच्या जागेला सोडण्याचं काम आमची टीम करेल.
ನಡ್ರಿ ಬಟ್ಟೆ ಪ್ಯಾಕ್ ಮಾಡಿ ಹೊರಗೆ ಕೊಡ್ತಾ.
मित्रांनो, बघू शकताय, थोड्याच वेळापूर्वी हा पकडलेला नाग जातीचा साप आम्ही सोडण्याकरता इथं आलेलो आहोत. बघू शकताय तुम्ही, आता आम्ही त्याला व्यवस्थितरीती तर त्याच्या सुरक्षित जागेला सोडत आहोत.